कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं सुमारे 2 कोटींच्या निधीतून पंचगंगा स्मशानभूमी आणि परिसराच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. या ठिकाणी मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी नव्यानं 60 बेड तयार करून हॉलची उभारणी करण्यात येणार आहे. आज विस्तारीकरणाच्या कामादरम्यान या ठिकाणी असणाऱ्या 3 पैकी एक प्राचीन समाधी पाडून जागा रिकामी करण्यात आली आहे. याबरोबरच इथली दुसरी समाधीही अर्धवट स्थितीत पाडण्यात आली आहे. ही बाब लक्षात येताच बुधवारपेठ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी या ठिकाणी धाव घेऊन हे विस्तारीकरणाचं काम करणाऱ्या ठेकेदारांच्या सुपरवायझरला धारेवर धरलं. विस्तारीकरण कामाचा ठेका कॉन्ट्रॅक्टर राहुल बांदिवडेकर यांच्याकडे आहे. ते परगावी गेल्याचं सुपरवायझर व्हिक्टर कॅब्रल यांनी सांगितलं. मात्र प्राचीन समाधी बेकायदेशीरपणे पाडणारे ठेकेदार आणि कोल्हापूर महानगरपालिकेवर फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी सांगितलं.
पंचगंगा मशानभूमीच्या विस्तारीकरणासाठी नव्याने या ठिकाणी निधी आलेला आहे. विस्तारीकरण पंचगंगा मशानभूमीचं झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, पण ते करत असताना या ठिकाणी शाहूकालीन समाधी आहेत, त्या समाध्या या ठिकाणी पाडण्यात आलेल्या आहेत. मी कालच या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर जे कोण इथले आहेत त्यांना मी भेटून गेलो होतो की बाबा तुम्ही जुन्या शाहूकालीन समाधीचं जतन संवर्धन झालं पाहिजे, तुम्ही काम करा, पण त्या समाध्या सोडून बाकीच्या ठिकाणी काम करा. पण आज या ठिकाणी मी आलो असता 3 समाध्यामधल्या 2 समाध्या या ठिकाणी पाडण्यात आलेल्या आहेत. मग विकास करताना जर तुम्ही समाध्या पाडून या ठिकाणी विकास करत असला तर ह्याला जबाबदार महानगरपालिका प्रशासन आहे, कारण महानगरपालिकेने या ठिकाणी हा निधी आणलेला आहे आणि काम करत आहेत. जर दुसऱ्या कोणी या ठिकाणी काम करत असताना समाधी पडली असती तर आतापर्यंत महानगरपालिकेने कारवाई केली असती. मी या ठिकाणी महानगरपालिकेला सांगू इच्छितो, जर आपण या समाधीची पूर्ववत डागडुजी जर केली नाही तर आम्ही हे काम बंद पाडू आणि आपल्यावर फौजदारी गुन्हे नोंद करू.
दरम्यान या ठिकाणच्या तीनही समाधींचं पुनर्वसन करून त्या नव्यानं तयार केल्या जाणार असल्याचं महापालिकेचे शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत आणि ठेकेदारांचे सुपरवायझर व्हिक्टर कॅब्रल यांनी सांगितलं.